सांगलीत एका युवकाचा मृतदेह माधवनगर रेल्वे स्थानकापासून काही अंतरावर रेल्वेखाली चिरलेल्या अवस्थेत मिळाल्याने एकच खळबळ उडाली. या तरुणाने हे टोकाचं पाऊल का उचललं याबाबत सध्या काहीही माहिती नाही. अमन दीपक आवळे वय वर्ष तेवीस असं मृत युवकाचे नाव आहे. तो माधवनगर रविवारपेठ येथील राहणारा असल्याची माहिती आहे. मृत अमन आवळे हा माधवनगर रविवार पेठेतील अवचितनगर येथे कुटुंबासोबत राहत होता. तो आजारी असल्याने त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. दोन दिवसांपूर्वी तो रुग्णालयातून पळून घरी आला होता. त्यानंतर रविवारी रात्री जेवण करत असताना तो वडिलांशी आनंदाने हसत खेळत बोलला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेच्या सुमारास तो घरातून टू व्हीलर घेऊन बाहेर निघून गेला. घरातून निघालेल्या अवघ्या काही तासातच त्याचा मृतदेह माधवनगर रेल्वे स्टेशनपासून उत्तरेला काही अंतरावर रेल्वेखाली चिरलेल्या अवस्थेत मिळून आला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा अमन याच्या डोक्यावरून रेल्वे गेल्याने त्याची ओळख पटत नव्हती. तेव्हा त्याचे खिसे तपासले असता त्यात आधार कार्डचे झेरॉक्स मिळाले. त्यावरून त्याची खरी ओळख पटली. अमन याची ओळख पटताच त्याच्या मृत्यूची माहिती मिळताच नातेवाईकांनी रेल्वे रुळावर धाव घेतली. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करून स्पेशल रेस्क्यू फोरच्या मदतीने मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगली शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला आहे. दरम्यान अमनच्या अशा प्रकारे निधनाने कुटुंबाने एकच आक्रोश केला. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून अमन आवळे याने आपल्या आयुष्याची अखेर केली आहे की त्याचा घातपात झाला याचा रहस्य सध्या गुलदस्त्यात असून पोलीस त्याचा तपास करीत आहेत.